तुमचं स्वतःचं दुकान आहे का? मग ते किराणा असो, कपड्याचं असो किंवा कोणत्याही खरेदी विक्रीचा व्यवसाय असो, तुम्हाला असं वाटतं का की कितीही मेहनत केली तरी अपेक्षित नफा मिळत नाही? तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे काही खास वस्तू, उपाय आणि टिप्स ज्या तुम्ही तुमच्या दुकानात ठेवल्यास तुमच्या व्यवसायात नक्कीच सकारात्मक बदल, ग्राहक वाढ आणि नफा यांची चक्र गतीनं फिरू लागतील. या गोष्टी केवळ धार्मिक नाही तर वास्तुशास्त्र आणि अनुभवावर आधारित उपाय आहेत, ज्या अनेक व्यापाऱ्यांनी वापरल्या आणि यशस्वी सुद्धा ठरल्यात. म्हणूनच शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि एकही पॉइंट चुकवू नका, कारण तुमच्या व्यवसायाची भरभराट या एकाच व्हिडिओत लपलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. दुकानात व्यवसाय वाढीसाठी आणि सौभाग्य आकर्षित करण्यासाठी अशा 5 गोष्टी आहेत ज्या शुभ मानल्या जातात. या गोष्टी ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि ग्राहकांचा ओघ वाढवतात असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तर त्यापैकी पहिली वस्तू आहे कुबेर यंत्र. कुबेर हा धनाचा देव मानला जातो. कुबेर यंत्र किंवा त्याची छोटी मूर्ती दुकानात ठेवल्यानं संपत्तीचा प्रवाह वाढतो आणि आर्थिक स्थिरता प्राप्त होते असं सांगितलं जातं. पण हे कुबेर यंत्र कुठे ठेवावं? तर दुकानाच्या उत्तर दिशेला, कारण ही दिशा कुबेराची दिशा मानली गेली, किंवा आपण कॅश काउंटरजवळ हे कुबेर यंत्र ठेवू शकता. मात्र हे यंत्र स्वच्छ ठेवावं आणि नियमित पूजा करावी. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर राहते आणि सकारात्मक परिणाम मिळतात असं सांगितलं जातं. यामुळे आर्थिक नफा होतो, व्यवसायात स्थिरता येते आणि ग्राहकांचा ओघ वाढतो असं सांगितलं जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे लक्ष्मी गणेश मूर्ती. होय, गणपती बाप्पा अडथळे दूर करतात तर देवी लक्ष्मी धन आणि समृद्धी प्रदान करते. या दोघांची संयुक्त मूर्ती दुकानात ठेवणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. ही मूर्ती दुकानाच्या ईशान्य कोपऱ्यात म्हणजे उत्तर पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला ठेवावी. गणेश मूर्ती लक्ष्मीच्या उजव्या बाजूला असावी याची काळजी घ्यावी. दररोज याची पूजा करावी, मूर्ती स्वच्छ ठेवावी आणि दुकानात स्वच्छता राखावी. यामुळे व्यवसायातील अडथळे दूर होतात, पैशाचा ओघ वाढतो आणि ग्राहकांचा विश्वास मिळतो असं सांगितलं जातं. तिसरी महत्त्वाची खास वस्तू आहे ती म्हणजे कासव. वास्तुशास्त्रात कासव दीर्घायुष्य, स्थिरता आणि संपत्तीचं प्रतीक आहे. हे कासव पितळेचं किंवा अष्टधातूचं असू शकतं. याही व्यतिरिक्त स्फटिकाचं कासव दुकानात ठेवल्यानं व्यवसायात स्थिरता येते असं म्हणतात. पण हे कासव कुठे ठेवावं? तर दुकानाच्या मागील बाजूस किंवा मुख्य प्रवेशद्वाराकडे तोंड करून हे कासव ठेवावं. हे कासव स्वच्छ ठेवावं आणि त्याला नियमित स्पर्श करून सकारात्मक ऊर्जा जागृत करावी.
व्यवसायात हळूहळू पण स्थिर वाढ होते, नुकसानापासून संरक्षण मिळतं आणि दीर्घकालीन यश प्राप्त होतं असं म्हणतात. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि समृद्धी, सौभाग्य आणि ग्राहकांचा ओघ वाढवण्यासाठी अत्यंत शुभ मानलं गेलंय. पण हे श्रीयंत्र दुकानाच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा पूर्व दिशेलाच ठेवावं. श्रीयंत्र कधीही शुद्ध आणि पवित्र ठेवावं, नियमित पूजा करावी किंवा ध्यानाने त्याची ऊर्जा टिकवून ठेवावी. यामुळे व्यवसायात प्रगती होते, ग्राहकांचा ओघ वाढतो आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होतं. पाचवी महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे लाफिंग बुद्धा. होय, लाफिंग बुद्धा सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक आहे. यामुळे दुकानात सकारात्मक वातावरण निर्माण होतं. फेंगशुई वास्तुशास्त्रानुसार लाफिंग बुद्धा दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर किंवा कॅश काउंटरजवळ दुकानाच्या आत दिसेल अशा ठिकाणी ठेवावा. लाफिंग बुद्धा कधीही स्वच्छ ठेवावा आणि त्याला सकारात्मक ऊर्जेचं केंद्र बनवावं. यामुळे ग्राहकांचं आकर्षण वाढतं, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि व्यवसायात आनंदी वातावरण राहतं असं सांगितलं जातं. आता या 5 वस्तू आहेत ज्या आपण आपल्या दुकानात ठेवू शकता आणि आपल्या व्यवसायाची भरभराट तुम्ही करू शकता. पण त्यासाठी दुकान नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवावं. घाणेरडे कपडे, शिडी किंवा कचरा दुकानात ठेवू नये, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. एवढंच काय तर दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर सकारात्मक चिन्हे जसे स्वास्तिक वगैरे काढावी. या सर्व गोष्टींची नियमित पूजा करावी किंवा स्वच्छता केल्यानेही त्याचे शुभ प्रभाव वाढतात असं म्हणतात. एवढंच काय तर ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रह आणि बुधग्रह हे व्यवसायाच्या वाढीसाठी आणि आर्थिक स्थैर्यासाठी जबाबदार मानले जातात आणि त्याचे अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी या गोष्टी ठेवणं उपयुक्त ठरू शकतं. तर मंडळी, आजच आपण या 5 गोष्टी आपल्या दुकानात ठेवा आणि व्यवसायात यश मिळवा. तुमच्याकडे या 5 वस्तूंपैकी कोणती वस्तू आहे आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव आले कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या मित्रपरिवारातील कोणत्याही व्यक्तीचे दुकान असेल तर त्यांच्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी हा व्हिडिओ त्यांना शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर vastushastra, jyotishshastra, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.